नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इस्त्रीसाठी कवर. तसेच मी या अगोदर खूप सारे कवरचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, जसे की fridge cover, mixer cover, sari cover, blankets cover, खूप सारे व्हिडिओ आहेत. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही या अगोदरचे कवरचे व्हिडिओ बघितले नसेल तर ते पण नक्की बघा. आणि आजचा पण खूप छान आहे, म्हणजे धुळीपासून वाचवण्यासाठी आपण इस्त्रीसाठी कवर शिवत आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट शिवून तयार होते. ज्या कोणत्या ताई नवीन असतील आणि तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील आणि माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल. आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते, म्हणजे रोज दुपारी एक वाजता मी नवीन व्हिडिओ अपलोड करत असते, तर त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इस्त्रीसाठी कवर कसं शिवायचं. तर त्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला थोडासा कडकपणा यावा त्यासाठी. ठीक आहे, तर मी गोणी अगोदरच कट करून घेतलेली आहे आणि इस्त्री आपण यावरती अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत आणि याची जशीच्या तशी मार्किंग करून घेणार आहोत. ठीक आहे, जशीच्या तशी मी इस्त्रीची मार्किंग करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इकडे थोडंसं एक एक इंच वाढवच मार्किंग करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहे. आता अजून एक पार्ट आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर मी हाच पार्ट याच्यावरती ठेवून असेच्या असेच मार्किंग करून कटिंग करून घेत आहे.
अशा पद्धतीने आपण ही गोणी कट करून घेतलेली आहे. या ब्लाऊज पीसच्या कापडावरती पण आपल्याला अशाच पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. तर मी एका वेळेस दोन पार्टची कटिंग होईल अशा पद्धतीने टाकून घेतलेली आहे आणि अशी ही आपल्याला कटिंग करून घ्यायची. तर बघा, हे दोन पार्ट आपण कट करून घेतलेले आहेत. आणि अस्तरसाठी पण मी इथे एक दुसरा कपडा कटिंग करून घेते बरोबर याच मापचा. ठीक आहे, पण मी इथे कपडा कट करून घेतलेला आहे आणि हे मेन फॅब्रिक पण आपण कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण माप इथपर्यंतचं मोजून घ्यायचं आहे. या पॉइंटपासून या पॉइंटपासून तर या पॉइंटपर्यंतचं अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, किती भरत आहे ते सत्तावीस इंच. आता त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊ, म्हणजे अठ्ठावीस इंच लांबी घेऊ. अठ्ठावीस इंच लांबी आणि याची जेवढी उंची आहे तेवढी आपल्याला घ्यायची आहे. तर इथे उंची माझी भरत आहे पाच इंच, आता ती आपण सहा घेऊ. ठीक आहे, म्हणजे पाच इंच जरी लागत असली तरी आपल्याला आपण ती शिलाईमध्ये जाणार आहे म्हणून सहा इंच घेणार आहे. म्हणजे अठ्ठावीस बाय सहा इंचची आपल्याला एक स्ट्रीप कट करून घ्यायची आणि हे मागचं पण अंतर जे आहे ते आपण मोजून घेऊया. तर हे माझं भरत आहे चार इंच, तर आपण तिथं चार इंच किंवा पाच इंच घेऊ, म्हणजे पाच बाय पाच इंच पाच बाय सहा इंचाचा एक चौकोन घेऊ. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि याची लांबी मी घेतलेली आहे अठ्ठावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे सहा इंच. ठीक आहे, म्हणजे आपली जी उंची भरत होती ती पाच होती, तर त्यामध्ये आपण एक इंच एक्स्ट्रा घेतला आणि ही पूर्ण लांबी आपली भरत होती सत्तावीस, तर त्यामध्ये आपण एक इंच वाढव घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मी बॅकच्या पार्टसाठी इथे पाच बाय सहा इंचाचा एक चौकोन कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा याची लांबी आहे सहा इंच आणि रुंदी आहे पाच इंच. आणि याला पण अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेतलेला आहे सर्वात खाली. इथे पण आपण अस्तरसाठी हाच कपडा ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती आपल्याला पुन्हा हा मेन फॅब्रिक ठेवून ह्याची क्विल्टिंग करून घ्यायची आहे. आणि या कापडाला पण आपण मेन फॅब्रिकवरती ठेवून क्विल्टिंग करून घेऊया. अशाच पद्धतीने आपण हेही पार्ट क्विल्ट करून घेऊया. उलटा सुईचा अगोदर चेक करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ही क्विल्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी हे क्विल्टिंग करून घेते. आणि एक दोन तीन चारही पीस आपण क्विल्टिंग करून घेऊया. तर मैत्रिणींनो, अगोदर मी इथे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया आणि यावरती पण आपण पुन्हा क्विल्टिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडावरती क्विल्टिंग पण करून घेतलेली आहे आणि राहिलेले हे जे दोन तीन पार्ट होते याला पण आपण सेम अशाच पद्धतीने क्विल्टिंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, हे दोन बॅक साईडचे म्हणजे खालचा वरचा पार्ट, हा साईडचा पार्ट. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण यावरती पण क्विल्टिंग करून घेतलेली आहे आडव्या उभ्या टिपा मारून. ठीक आहे, आता यानंतर यानंतर मैत्रिणींनो आपण इथे एक झीप घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे दोन रनर ओवून घेतलेले आहे आणि याची लांबी पण आपण अठ्ठावीस इंच घ्यायची जेवढी आपल्या ह्या कापडाची आहे तेवढी. ठीक आहे, आणि जिकडनं आपली अठ्ठावीस आहे मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून पण दाखवते. तर बघा, जिकडनं आपली अठ्ठावीस इंच आहे त्या साईडने आपल्याला ही झीप आहे ती अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा, रनरवाली साईड मी खालच्या साईडने ठेवून घेत आहे अगोदर आणि या कडेने आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून यावरती पुन्हा आपल्याला टॉप स्टिच पण देऊन घ्यायचे आहे. तर चला आता आपण लगेचच झीप स्टिच करू. ठीक आहे, आता यावरती पुन्हा आपल्याला अशा प्रकारे दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, पूर्ण झीपवरती आपण टॉप स्टिच देऊन घेऊया अशा पद्धतीने.
आपण या कापडाला ही झीप आहे ती अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर हा जो आपण सहा इंच उंचीचा पार्ट घेतलेला होता, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मोजून. ठीक आहे, तर याची उंची सहा इंच घेतलेली होती, तर तो पार्ट आपल्याला यावरती अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आणि यावरती पुन्हा टॉप स्टिच पण देऊन घ्यायचे आहे. सॉरी, अशा पद्धतीने जोडायचं आहे आणि यावरती पुन्हा टॉप स्टिच देऊन घ्यायची. आणि इकडे थोडासा आपला हा कपडा एक्स्ट्रा झालेला आहे, कारण की आपण ती झीप लावल्यामुळे इकडे वाढलेला आहे. तर एवढा पार्ट आपण नंतर कट करून घेऊ. तर चला आता आपण हा स्टिच करून घेऊया. यावरती पुन्हा आपल्याला टॉप स्टिच पण देऊन घ्यायची आहे. त्यानंतर हा जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण पूर्ण इथून तिथून कट करूया, झीप लावल्यामुळे तो एक्स्ट्रा झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पूर्ण पार्ट स्ट्रेट कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यावरती मी पुन्हा टिप मारून घेते, कारण की हा कपडा आपला सेपरेट झालेला आहे. ठीक आहे, तर मी स्टिच पण करून घेतलेला आहे. यानंतर मैत्रिणींनो मी इथे हँडलसाठी नऊ इंचाचा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि याची रुंदी घेतलेली आहे आपण एक इंच. ठीक आहे, आणि हा पुन्हा ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला ठेवून हा बेल्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे, फोल्ड करून. ठीक आहे, तर चला मी हा बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा हँडल पण स्टिच करून घेतलेला आहे. मी याला कडेकडेने डबल टिप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर हे कोणताही एक पार्ट घ्यायचा तुम्ही, याचा आपल्याला अशा प्रकारे सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा इथे सेंटरला मी मार्क करून घेत आहे आणि सेंटरलाच आपल्याला हँडल आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे वरच्या साईडने. ठीक आहे, तर चला मी हँडल पण लगेचच स्टिच करून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे हँडल पण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे बॅगचा तो इथपासून आपल्याला जोडायला अगोदर सुरुवात करायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने थोडासा भाग मी इकडनं ओपनच ठेवणार आहे, नंतर ते जोडत जोडत आल्याच्या नंतर. तर इथपासून आपण हा भाग स्टिच करायला सुरुवात करूया या पद्धतीने. आणि त्यानंतर हा पूर्ण जो झिपवाला पार्ट आहे तो पूर्ण आपल्याला अशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे डायरेक्टली इथपर्यंत. ठीक आहे, आणि नंतर आपण हे जोडून घेऊ. तर चला आता आपण हे लगेचच स्टिच करून घेऊया. थोडासा पार्ट आपण ओपनच ठेवूया.
आणि बघा ही रनरवाली साईड ह्या साईडनी राईट साईडनी अगोदर ठेवून घ्यायचं, तेवढं पण लक्षात ठेवा. हा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तर हा इथपर्यंत आपला येतोय आणि दुसरा पण पार्ट आपल्याला तिथपर्यंतच मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे. आणि एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथपर्यंत आल्याच्या नंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण, तर बरोबर याचं माप घ्यायचं आहे आपल्याला आणि इथपर्यंतच आपल्याला हा जोडून पण घ्यायचा आहे. ठीक आहे. हा पण इथपर्यंत येतोय, तर एवढा पार्ट आपल्याला एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण, तर तो आपण कट करून घेऊया. ठीक आहे. आणि त्यानंतर अगोदर आपण हे जे दोन पार्ट आहे ते अशा पद्धतीने पकडून यावरती स्टिच करून घेऊया. ठीक आहे. आणि नंतर हा जो राहिलेला पार्ट आहे तो आपण जोडून घेऊया. तर पार्ट आपण स्टिच केलेला आहे आणि यावरती मी पुन्हा दाबटीप पण देऊन घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. थोडासा मला हा कपडा एक्स्ट्रा वाटतोय तो मी कट पण करून घेते. अगदी थोडासाच वाढव वाटत होता तो मी कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे जो आपला ओपन पार्ट आहे हा पण आपण स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हा एक पार्ट जोडून घेतलेला आहे कडेकडेने. आता हा जो वरचा पार्ट आहे दुसरा, तो पण आपल्याला सेम अशाच पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हा पार्ट स्टिच करून घेते आणि स्टिच झाल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा दुसरा पार्ट पण स्टिच करून घेतलेला आहे आणि हा पार्ट पण मी तुम्हाला एक स्टिच करून दाखवलेलाच होता. आता ही झीप ओपन करून घेऊन आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही झीप ओपन करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण ही जी झीप लावलेली आहे हिला पण आपल्याला अशा प्रकारे दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे की आपली झीप ओढताना मध्ये मध्ये येऊ नये यासाठी आपल्याला अशा प्रकारे याच्यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तर चला मी ह्या झीपवरती पण टॉप स्टिच देऊन घेते, म्हणजे आपली व्यवस्थित अशी झीप ओढताना मध्ये मध्ये येणार नाही तो कपडा. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी या झीपवरती पूर्ण हिच्यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, म्हणजे की आपली ही झीप ओढताना मध्ये मध्ये येऊ नये यासाठी. आणि या बेल्टवरून आपली दाबटीप आलेली आहे, अगदी फिनिशिंग सहित आपली ही दाबटीप देऊन झालेली आहे. आता हा भाग आपण राईट साईडला टर्न करूया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आतमधली पण फिनिशिंग आलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती पुन्हा अशी टॉप स्टिच देऊ शकता, जशी आपण इकडनं दिली तशी, पण मी काय दिलेली नाही. आता यामध्ये मी तुम्हाला इस्त्री पण ठेवून दाखवते. तर बघा मैत्रिणींनो मी तुम्हाला यामध्ये इस्त्री पण ठेवून दाखवते. आणि बघा इस्त्री ठेवून पण आपली जागा अशी शिल्लक राहिलेली आहे. आणि झीप आपण डबल दिलेली आहे यासाठी की एखादी जर स्लिप झाली तर दुसरी झीप आपली त्याला उपयोगी येणार आहे. आणि बघा इथे मी हँडल पण दिलेले आहे, जे की आपल्याला असे उचलून ठेवायला इकडे तिकडे उपयोगी पडणार आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली istricover ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.